त्यांना कळालं, परत आता तुम्ही त्यांच्याकडे जायची गरज नाही. मग ते 4 एकरचं बेणं तुमच्या भागात वाढण्यापासून वाचलं, म्हणजे आपला फायदा झाला तिथं. म्हणजे असं तुम्ही एक एक शेतकरी या 62 175चा धरा, त्याला सगळ्या गोष्टी सांगा आणि हे त्यांना पटतात की बाबा तू तुझ्या भागात प्लॉटमध्ये काणी आहे, ती काणी वाऱ्याने दुसरीकडे उडते आणि तुझ्याच गावामधले जे तुझे मित्र आहेत त्यांचे चांगले प्लॉट्स आहेत दुसऱ्या चांगल्या चांगल्या व्हरायटीचे, 8000 5 आहे, 10,000 1 आहे, सगळ्या चांगल्या जाती आहेत, पण त्याच्यावर पडल्यामुळं तिथं खोडव्यांना प्रॉब्लेम आले, लागणीत दिसत नाही. जरी काणी उडाली तरी ती पुढच्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये ते आपल्याला काणी रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसतो किंवा खोडव्यामध्ये दिसतो. म्हणून बाबा तू तुझ्याबरोबरच तुझ्या गावातल्या मित्रांना मदत करण्यासाठी सामाजिक बांधिलकी वापरून आपण गावामध्ये राहिलं पाहिजे, हे प्रत्येक शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये काय त्याचा तोटा नाही झाला तर त्याचा फायदाच आहे. त्याच्याबरोबर त्याच्या मित्राचं जे काणी ह्याची उडून 2-3 टन कमी होणार आहे, तर मी माझ्या शेतात काळजी घेतली, तुम्ही तुमच्या शेतात रोग नाही येऊन दिला तर गावाला फायदाच आहे ना तुमच्याबरोबर. त्यासाठी गावात जाऊन कुठंतरी मदत करायची, काहीतरी आपण करतो ना योगदान म्हणतो गावासाठी करायचं, काय करायचं ना, आपल्या शेतात आपण चांगलं योगदान केलं तर ते गावाला योगदानच आहे. आपण रोग कीड दुसरीकडे पसरवली नाही, हा एक मोठा फायदाच आहे गावासाठी. हे ह्या छोट्या छोट्या गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा तुम्ही ह्या आठवड्यामध्ये.
तर अशा पद्धतीने ही 500.